पेटवल्यावर आता दिसते दिसते.
आता केलेली आपण जाला उकवायची सुरुवात, बघू शकता. काय कावारी बघू शकता, पहिलीच लागलेली कावारी.
मला बॅटरी मला सांगा मी दगड नाही म्हणत असतो.
एक आली दुसरा कुर्ला,
मला दगड बघून येतो. नाही तुम्ही हाताने बघू. बारीक आहे, बारीक आहे.
बारकी चिंबोरी.
माझ्याकडे वाटत.
जाला खेचण्याचं काम चालू आहे आणि आता लागलेले आहे कावारी. एक नंबर भरलेली चिंबोरी आलेली आहे, बिग साईजची कुर्ली. आता केलेली आहे चौथा जाल उकवाची सुरुवात, बघूया यामध्ये काय भेटते.
वर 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 एक.
एक नंबर कुर्ली लागलेली आहे. कोण आता परत करू सुरुवात जाली टाकायची. बघू शकता कशा प्रकारे जाली टाकली जातात. आणि आता जाला टाकून झालेला आहे आपला.
एक नंबर जोरपा आलेला आहे मस्त की. चिंबोर आहे दोन किलोचा, कुर्ले आहे अर्धा किलोची. बघू शकता कसं जोरपा.
काय ते पटकन तुला मी याला धरून तो नरेश याचं नरेश नगे बघ नगे बघ नगे बघ नगे काय पटपट नंदी काय बघ. अखरे येऊ नका अखरे येऊ नका तुला अखरेच या याचं जाऊ याचं म्हणून कोण जाऊ.
चालू उचलतो ना आता आपण बघू शकता.
नरेश
तीन जाली उकून झाली, ती बी फुकट गेली.
तसाच घ्या
आता याच्यात कडले मोठा खरप्या मस्त कुर्ले आहे खरपी मधली, बघू शकता.
अखा मंगळ बाजू दगडाला दगड बघ म्हणजे दगड नका वर बघ.
आता घेऊ आपण चिंबोरा बांधून. बघा चिंबोऱ्या बांधाची पद्धत
चालू कसं जाऊ वरती जा बजार.
बघू शकता. आज भेटलेले जाल्यामध्ये चिंबोरे, खरपे चिंबोरे मोठे.